नमस्कार मित्रांनो, तर आज आहे अंगारकी. आज घरात तिघांचे उपवास आहे, माझा उपवास नाही आहे. मला जास्त झेपत नाही, कारण पूर्वी अंगावरचं दूध पिते ना, त्यामुळे मी सहसा आता उपवास करतच नाही आहे. तर आजचं जेवण मी बनवलेलं आहे, दाखवते तुम्हाला. तर हे आहे वरण, तिखट वरण केलेलं आहे, भात आणि ही पनीर वाटाण्याची भाजी आहे, मोदक केलेत आणि थोड्या कुरड्या तळलेल्या आहेत आणि ह्या चपात्या. तर आज वाटतं दहा वाजता चंद्र आहे. तर हे असं माझं जेवण सगळं रेडी झालेलं आहे. आणि एकीकडे पूर्वी खेळते, तिच्या आता ती मला डिस्टर्ब करेल म्हणून मी तिला झाडू दिले हातामध्ये, तर ती आपली एकटी घेऊन झाडू मारते. अजून आतमध्ये कपडे पडलेत, मला कपडे वगैरे पण वाळत घालायचेत. पाऊस येऊन गेला आत्ता. तिला झाडू दिले, आता भांडी घासायची, भांडी आवरून झाली की मग तिला घेते. ती काय दुपारी झोपलेली नाही आहे आज. तर असा आहे आजचा माझा मेन्यू <laughs> जेवणाचा. तुम्हाला कसा वाटला सांगा. तुम्ही काय करता संकष्टीला, अंगारकीला? ॲक्च्युली मी अंगारकीचा उपवास करायची आधी, कारण ते सहा महिन्याने असं काहीतरी आहे वाटते इथे, ती मंगळवारची आली की अंगारकी असते. पण आता मला नाही जमत, कारण भूक पण लागते तेवढी. तर पूजा वगैरे केलेली आहे सकाळीच. आणि नैवेद्य दाखवते मी. दहाला चंद्र आहे. ही बघा, ही अशी झाडू मारत बसली आहे इथे. तर भांडी आवरून घेते मी. तर चला मित्रांनो, तुम्हाला जर माझा ब्लॉग आवडत असेल, माझे व्हिडिओज आवडत असतील, माझे शॉर्ट्स आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. चला बाय.